नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
विद्यामंदिर शाळेच्या विद्यार्थ्यांनी पटकावले सुवर्ण, रौप्य व कांस्य पदके. कल्याण डोंबिवली महानगरपालिका जिल्हा आंतरशालेय स्पर्धेमध्ये छत्रपती शिक्षण मंडळाच्या विद्या मंदिर मांडा टिटवाळा या शाळेतील विद्यार्थ्यांनी कराटे या खेळामध्ये आपला सहभाग नोंदवला होता. त्यामध्ये प्रामुख्याने इयत्ता 10वी ब या वर्गाचा विद्यार्थी कुमार बुद्धप्रेमी जितेंद्र पवार या विद्यार्थ्याने कराटे प्रकारात सुवर्णपदक पटकाविले आणि विभागीय स्तरावरील स्पर्धेसाठी तो पात्र ठरलेला आहे. तर इयत्ता 10वी ई या वर्गाचा विद्यार्थी कुमार प्रणील साबळे या विद्यार्थ्याने कराटे प्रकारात रौप्य पदक पटकाविले आणि विभागीय स्तरावरील स्पर्धेसाठी तो पात्र ठरलेला आहे. आणखी इयत्ता 8वी अ या वर्गाचा विद्यार्थी कुमार वैष्णव वैभव वाघचौडे या विद्यार्थ्याने कराटे प्रकारात कांस्य पदक पटकावले. सदरील सर्व विद्यार्थ्यांना महेंद्र पवार सर यांनी प्रशिक्षण दिले. सदरील विद्यार्थ्यांना विद्यामंदिर मांडा टिटवाळा शाळेतील मुख्याध्यापक, सर्व शिक्षक आणि पालक या सर्वांतर्फे पुढील स्पर्धेसाठी हार्दिक शुभेच्छा देत अभिनंदनाचा वर्षाव केला जाते. Bureau report, TITWALA NEWS, Titwala.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.